नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सिनेसृष्टीतून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एक नवीन बातमी आली आहे. तमिळ चित्रपटातील ज्येष्ठ अभिनेते व दिग्दर्शक मनोबाला यांचे निधन झाले आहे. हे एकोणसत्तर वर्षाचे होते. लिव्हर संबंधित आजाराने गेल्या दोन आठवड्यापासून त्यांच्यावर चेन्नई येथे उपचार सुरू होते. अखेर आज त्यांची मृत्यू झुंज संपली आहे. मनोबाला यांच्या निधनाच्या वृत्ताने तमिळ चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली असून सेलिब्रिटीकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. अभिनेता आणि दिग्दर्शक जे एम कुमार आणि इंडस्ट्री केअर रमेश बाला यांचे ट्विट करून मनोबाला यांचे निधनाचे वृत्त दिले आहे. त्यानंतर संपूर्ण साऊथ इंडस्ट्री दिग्गजाकडून मनोबाला यांना निधनावर शोक व्यक्त करत भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत. तर मित्रांनो, अशा या नेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.